Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे दुधी भोपळ्याचा मस्तपैकी पौष्टिक असा फोडणी पराठा. इथे तुम्ही बघू शकता, मी इथे एक दुधी भोपळा घेतलेला आहे. जवळजवळ अर्धा ते पाऊण किलोचा हा भोपळा आहे. तर याचे मी एक नाही तर तब्बल 4 प्रकार मी करून दाखवणार आहे. दुधी भोपळा खायचं म्हटलं की भरपूर कंटाळा करतात मुलं किंवा कोणीही घरातली माणसं. आता मी इथं तुम्ही बघू शकता, हा भोपळा जो आहे याच्या बियासुद्धा कोवळ्या असल्यामुळे मी त्या काढणार नाही, त्याही वापरणार आहे. मी अशा पद्धतीने हा भोपळा कट करून घेतलेला आहे आणि आता हा मी इथं किसून घेणार आहे. तुम्ही कुठल्याही किसणीने किसू शकता. मी इथं ही किसणी वापरलेली आहे. याच्यामध्ये बारीक आणि मोठी असं पण आहे, पण त्याच्यामध्ये जी जी मोठी आहे त्याच्यावरनं मी हे किसून घेते. भोपळ्याचा किस इथं किसून झालेला आहे. याचे मी आता 4 भाग करून घेणार आहे आणि एक भागाचा मी इथं पराठ्यासाठी वापर करणार आहे. आणि आपण जो हा पराठा करणार आहोत तो मस्त फोडणी देऊन केलेला पराठा आहे, त्याच्यामुळे खूप चविष्ट आणि स्वादिष्ट असा आहे. आपण इथं आता फोडणीसाठी तेल घातलेलं आहे. साधारण 1.5 टेबलस्पून मी इथं तेल वापरलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण फोडणी करून घेणार आहोत. सुरुवातीला मी इथं आलं लसूण पेस्ट घालणार आहे 1 चमचा, कारण आलं लसूण पेस्ट आपण इथं थोडी शिजवून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपण बाकीची फोडणी घालणार आहोत. दुधी भोपळ्याचे तुम्हाला खीर माहिती आहे, दुधीचा हलवा माहिती आहे किंवा अनेक आपण गोड पदार्थ दुधीचे करतो, पण दुधीचे आपण अशा प्रकारे खूप वेगळे पदार्थही करू शकतो जे टेस्टी आणि पौष्टिक आहेत. याच्यामध्ये मी जिरं घातलेलं आहे 1 चमचा, मोहरी घातलेली आहे अर्धा चमचा, हिंग घातलेला आहे अर्धा चमचा. तुम्ही हा नक्कीच पहिल्यांदाच बघत असाल अशा पद्धतीचा हा पराठा आहे. पाव चमचा मी इथं हळद घातलेली आहे, गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा आणि लाल तिखट आता मी इथं घालणार आहे 1 चमचा. याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एक मिरची बारीक कट करून याच्यामध्ये घालू शकता किंवा मिरचीची पेस्टही घालू शकता, त्याच्यामुळे अजून चव वाढेल. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत हा दुधीचा किस. आपण पिळून वगैरे घेतलेला नाही, पाण्यासहितच घातलेला आहे, कारण आपण हा इथं परतून घेणार आहोत, त्यावेळेला हा छान सुकणार आहे. दुधीची छान फोडणी झालेली आहे आणि एक 2 ते 3 मिनटं आपण हा जो किस आहे तो असा छान परतून घेणार आहोत.
याच्यामध्ये आता घालणार आहे मीठ चवीनुसार. मुलं तर बऱ्याच वेळा दुधी खायचा कंटाळा करतात आणि त्यांना जर तुम्ही अशा प्रकारे जर काही वेगळं करून दिलं तर नक्की आवडेल. याच्यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आपण एक मिनिटभर परतून घेऊया. आणि आपलं हे जे पराठ्याचं मिश्रण आहे फोडणीचं दुधी भोपळ्याचं ते तयार झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहोत. मिश्रण आता आपण याच्यामध्ये काढून घेऊया. मिश्रण थंड झालेलं आहे. याच्यामध्ये आपण ओवा किंवा पांढरे तीळही घालू शकतो. मी आता याच्यामध्ये पांढरे तीळ घालणार आहे 1 चमचा. मुलांना डब्यासाठी देण्यासाठी सुद्धा हा पराठा अतिशय पौष्टिक असा आहे आणि मुलं अगदी आवडीने खातील. याच्याबरोबर तुम्ही लोणचं देऊ शकता मुलांना, सॉस देऊ शकता आणि त्यांच्या दुधी या निमित्ताने पोटात जाईल. तीळ घातलेले आहेत आणि याच्यामध्ये आता मी साधारण 1.25 वाटी गव्हाचं पीठ घालणार आहे. गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा तयार करून घेणार आहोत. तुम्ही हा पराठा फोडणी न देताही करू शकता. जशा प्रकारे आपण पराठे करतो, मुळीचा पराठा किंवा कुठला मेथीच्या भाजीचा पराठा, त्या पद्धतीने सुद्धा आपण हा पराठा करू शकतो. म्हणजे फोडणी न देता नुसतं दुधीचा किस घ्यायचा, त्याच्यामध्ये सर्व मसाल्याचं साहित्य घालायचं आणि पीठ घालून दुधीला जे पाणी सुटतं त्याच्यातही आपण पीठ मळू शकतो आणि तशा पद्धतीनेही तुम्ही तो पराठा करू शकता. पण तुम्ही हा एकदा फोडणीचा पराठा नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल, मुलांना आवडेल. पीठ आता मळून झालेलं आहे. याला मी थोडंसं तेल लावून घेते आणि एक 10 मिनटं आपण हे बाजूला ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण पराठा लाटून घेणार आहोत. मंडळी, तुम्ही जर दुधीचा पराठा अशा पद्धतीने किंवा तुमच्या पद्धतीने केला असेल तर तो कसा केला हे मला कमेंटमधून नक्की सांगा. 10 मिनटं झालेली आहेत आणि आता मी पराठा हा छान लाटून घेणार आहे. मी छोटे छोटे पराठे लाटून घेणार आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार लहान मोठे कसेही लाटू शकता. पीठ लावून हा लाटून घ्यायचा आहे. अगदी छान पातळ लाटता येतो.
दुधी भोपळ्याचे खूप वेगवेगळे प्रकार करता येतात आणि मी आज तुम्हाला वेगवेगळे प्रकार करून व्हिडिओ शेअर करणार आहेच. पराठा लाटून झालेला आहे आणि आता आपण तो शेकून घेणार आहोत. मी या पराठ्याला तेल तूप काही लावणार नाही आहे, पण तुम्ही मुलांच्या आवडीनुसार याला तूप लावू शकता, अमूल बटर लावू शकता, घरचं लोणी ताजं लावू शकता, तेल लावू शकता, काही लावा, खूप छान मस्त टेस्ट या पराठ्याला येते. मंडळी, दुधी भोपळ्याचा हा हेल्दी, चवदार आणि अगदी वेगळा असा फोडणीचा पराठा तयार झालेला आहे. तुम्ही हा पराठा करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून नक्की कळवा. आणि अजूनही मी नवनवीन दुधीच्या रेसिपी शेअर करणार आहे, तर त्यासाठी जर चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. यामुळे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.